महानगरपालिका प्रशासन लोकांच्या जीवावर तर उठलीच आहे, आता इज्जतीवर पण. बोलणार नव्हतो, परंतु गप्प बसत नाही. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड नशिबाने पाच सहा वर्षानंतर चालू झालं आणि मिरजेतील फुटबॉल प्रेमी आणि मुस्तफा सर यांनी लहान मुलांसाठी मोफत फुटबॉल कॅम्प आयोजित केला. येथे रोज सकाळी शंभर लहान लेकरं फुटबॉल कॅम्पसाठी येतात. आज सकाळी साडेसात वाजता माझी मिसेस माझ्या मुलाला सोडण्यासाठी गेली असता तेथील दोन कुत्र्यांनी हल्ला केला. आता किती जणांना सांगू आणि काय काय सांगू. आता येथे शंभरभर लहान लेकरं. आधीच घरातील घटनेनं माझं अख्खं कुटुंब दडपणाखाली आहे आणि आज हे मुलाला इजा होऊ नये म्हणून माझी बायको अशा परिस्थितीमध्ये धाडसाने पुढे गेली. अंगावरचे कपडे पूर्णपणे त्या कुत्र्याने फाडले होते. आता ही गोष्ट मी शर्मेने सांगत आहे. तेथे असणारे मुस्तफा मुश्रीफ सर आणि त्यांच्या पूर्ण टीमने मदत केली. आता ही पोस्ट आणि बोलणं कितपत योग्य आहे? मिरजकरांनी पोस्ट टाकत राहायची, विनंती करत राहायची आणि फक्त सॉरी म्हणून आपली जबाबदारी झटकणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? की फक्त आता कपडे फाडलेत, उद्या कातडी फाडली तर यांना काही फरक पडत नाही. अशी काही घटना घडली की डॉग व्हॅन पाठवून द्यायचं, बघतो करतो हेच म्हणायचं. मला आता याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर घरात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आज मी बाहेरगावी असल्यामुळे फक्त येथे पोस्ट टाकून माझा राग व्यक्त करतो. उद्या नक्की काही घडल्यास या सर्व घटनेला महानगरपालिका प्रशासन आणि आरोग्य अधिकारी जबाबदार असतील. एवढे सर्व होत असताना याच्यावर उचित उपाय का होत नाही? का आपण सगळे शंड झालो आहोत का, की आपल्याकडे पर्यायच नाही? नेहमीप्रमाणे आरोग्य अधिकारी म्हणतात की आता याच्यावर विशेष कार्यकारी अधिकारी नेमला आहे. त्यांचं विशेष कार्य आज काय होतं हे बघायचंच आहे मला. शरम वाटते मला, एक मिरजकर नागरिक आणि सगळेजण मोदी आणि राहुल गांधी यांचे गुण गात असताना मिरजेत इज्जतीची हानी होत आहे. महापालिका प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी एकदा डिक्लेअर करून टाका की भटकी कुत्री आणि त्यांचा बंदोबस्त ही आमची जबाबदारी नाही, असा आरोप झहीर मुजावर यांनी केलाय. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.